भिवंडी शहरातील आदर्श पार्क येथील मातीची मडकी विकणाऱ्याचं दुकान असणाऱ्या मोकळ्या जागेत मंगळवारी सायंकाळी अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत त्यालगत असलेल्या झोपडीत असलेल्या सिलेंडर गॅसचा भीषण स्फोट झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. आगीच्या ज्वाला इतरत्र पसरल्याने एक मोटारसायकल आगीच्या भक्ष्यस्थानी पडली तर एक इसम जखमी झाला आहे. या आगीची माहिती स्थानिक नागरिक व पोलिसांनी भिवंडी पालिकेच्या अग्निशमक दलाच्या जवानांना कळवताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन सुमारे दोन तास पाण्याचा मारा करीत ही आग आटोक्यात आणून विझवली आहे. भीषणमुळे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे गणेश दर्शनासाठी उभारलेल्या नागरिकांची सुद्धा धावपळ उडाली होती. त्यामुळे पोलिसांनी विशेष बंदोबस्त तैनात केला होता. मंगळवारी गणेश जयंती असल्यामुळे शहरातील विविध भागात गणेश उत्सव मोठ्या उत्साहामध्ये सुरू आहे. आदर्श पार्क येथे अनेक गणेश भक्त हे गणेशाच्या दर्शनासाठी जात असताना अचानकपणे मातीचे मडके विकण्याच्या ठिकाणी आग लागली. तेथे छप्पर ताडपत्रीचे असल्याने आग भडकत गेल्याने तेथील झोपडीत असलेला सिलेंडरचा भीषण स्फोट झाला. कानठळ्या बसवणारा आवाज झाल्याने रस्त्यावरून जाणारे नागरिक व महिला वर्ग घाबरून सैरावैरा पळत होते. आगीने भीषण रौद्र रूप धारण केल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान त्यावेळी या परिसरातून निजामपूर पोलिसांची गस्त सुरू असल्याने त्यांनी तात्काळ या घटनेची माहिती भिवंडी अग्निशमक दलाला दिली. त्यांनी तातडीने घटनास्थळी दाखल होत आगीवर दोन तासात नियंत्रण मिळवत आग विझवली आहे. ही आग कशामुळे लागली याचे मात्र कारण अद्याप समजले नसून पोलिसांनी या घटनेची नोंद घेतली आहे, अशी माहिती स्थानिक निजामपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष आव्हाड यांनी दिली आहे.